नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आज आहे आपल्या ट्रिपचा चौथा दिवस आणि आज आम्ही निघणार आहोत वायनाडला. उटीमध्ये आपण सगळ्या प्लेसेस ऑलमोस्ट कव्हर केलेल्या आहेत आणि आज फक्त आपण जाता जाता उटी लेक आणि पायकारा वॉटरफॉल जे आपण पहिल्या दिवशी पाहिलं त्याच्या बॅकवॉटर्समध्ये बोटिंग करणार आहोत आणि मग तिथून वायनाडला निघणार आहोत. तर वायनाडला जाताना आपण 2-3 प्लेस कव्हर करणार आहोत. त्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. आज आम्ही आता नाश्ता करणार आहोत आणि चेकआउट करणार आहोत. पटकन आम्ही आता नाश्ता करून येणार आणि मग बॅग्स वगैरे पॅक करून इथून निघणार आहोत. तर आज दिवसभर आपण काय काय पाहतोय, कुठे कुठे जातोय हे तर मी तुम्हाला आत्ता सांगितलंच, पण ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला समजेल, तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
हॉटेलपासून उटी लेक अगदी 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती होती, त्याहूनही कमीच असेल. इथं आल्यानंतर खूप छान वाटलं. आजूबाजूला सगळीकडे स्वच्छ असं पाणी होतं, वरती स्वच्छ झालेलं आभाळ, निरभ्र असं आभाळ, स्वच्छ सुंदर वातावरण आणि ही कडेची लांब लांब झाडी, सगळं पाहायला खूप छान वाटलं. उटी लेकवरती आम्ही बराच वेळ घालवला, छान छान फोटोज काढले, मस्त रील्स केले, व्हिडिओ शूट केला आणि मग पुढे निघालो. पुढे पायकारा वॉटरफॉल्सच्या बॅकवॉटरला जाताना हा जो रस्ता आहे हा खूप सुंदर होता. ह्या रस्त्याचा आनंद घेत घेत आम्ही बॅकवॉटरजवळ पोहोचलो, पण तिथे आल्यावर आम्हाला समजलं की इथलं बॅकवॉटरमधलं बोटिंग जे आहे ते बंद आहे. त्यामुळे आम्हाला जर असं वाईट वाटलं, पण असो, पुढे निघालो. पुढे वायनाडकडे जाताना रस्त्यामध्ये खूप छान असा निसर्ग, जसजसं उटी सोडू तसतसं घाट उतरून आम्ही खाली येत होतो आणि ही जी उंच उंच झाडे वरून दिसत होती ती आता खाली जवळून दिसत आहेत, अगदी शेजारी दिसत आहेत. खूप मस्त वाटत होतं, वातावरण पण खूप छान होतं आणि अशी गुलाबी थंडी होती. पण जसजसं वायनाडकडे आपण पुढे जाऊ तसतसं आपल्याला गरम व्हायला लागतं, म्हणजे थोडीशी गरमी वाढायला लागते.
माझ्या मागे तुम्हाला चहाचा मळा दिसत असेल आणि आम्ही वायनाडला चाललेलो. ऑन the way या मळ्यामध्ये छान फोटोशूट करण्यासाठी थांबलो आहे. थोडंसं ऑब्झर्व करावं म्हणलं की कसे कसे असतात मळे काय, आणि व्ह्यूसुद्धा एन्जॉय करता येईल आणि फोटोजसुद्धा घेता येतील.
ह्या भटकंतीची सगळ्यात चांगली गोष्ट कोणती माहिती आहे? कोणताही व्ह्यू पाहताना अगदी एखादं चित्र पाहतोय की काय असं वाटतं. जसं काही एखाद्या कलाकाराने एखादं पेंटिंग काढलेलं आहे आणि ते जिवंत झालंय आणि त्या चित्रामध्ये आपण शिरलोय, आजूबाजूला फिरतोय, पाहतोय असं वाटायला लागतं.
सगळीकडे स्वच्छता, झाडांचे हिरवेगार रंग, आकाशाचा पांढरा शुभ्र आणि निळसर रंग, हे सगळं पाहताना मन अगदी थक्क झालं. इथून परत जायलाच नको, इथेच राहूयात की काय असं वाटू लागलं. उटी ते वायनाड 100 ते साधारण 120 किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही वायनाडमध्ये पोहोचलो आणि वायनाडमध्ये सर्वात आधी आम्ही पुक्कोडी लेकवरती आलो. ही लेक पाहताय, समोर एक छोटा डोंगर आहे आणि डोंगरामधून असं सगळं पाणी साठलंय, आजूबाजूला सगळं जंगल आहे. इतकं छान वाटत होतं इथे आल्यानंतर. पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज येत होते आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही आलेलो त्यामुळे जरा पक्षी जास्तच ओरडतायत, छान छान गाणी म्हणतायत. आणि ही सगळी एक थेरपी आहे, म्हणजे मेडिटेशन आपण करायला बसतो त्यावेळेला आपण ही सगळी गाणी, हे सगळे साऊंड लावतो. पक्ष्यांची गाणी असतील, पाण्याचा आवाज असेल, झाडांचा आवाज असेल, वाऱ्याचा आवाज असेल, हे सगळं इथं प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. या लेकवरती सुद्धा आम्ही बराच वेळ घालवला आणि पुढे या लेकजवळच एक बर्ड व्हॅली म्हणून आहे, ते पाहण्यासाठी आलो. इथे भरपूर पक्षी आम्ही पाहिले, वेगवेगळ्या रंगांचे, वेगवेगळ्या जातींचे, वेगवेगळ्या आकारांचे, सुंदर सुंदर गोड गोड असे पक्षी. सगळीच ठिकाणं संध्याकाळी 6ला बंद होतात आणि एंट्री जी आहे ती 5, 5:15ला बंद केली जाते. त्यामुळे दिवसभर सगळी ठिकाणं पाहताना थोडीशी घाई करायची, म्हणजे आजच्या दिवशीचं जे काही आपलं बघायचं ठरलं असेल ते सगळं बघून होईल. इथले सगळे प्राणी आणि पक्षी खूप गोड होते. लेक पाहून झाल्यानंतर हॉटेलकडे जाता जाताच आम्ही लकेडी व्ह्यू पॉईंट पाहण्यासाठी थांबलो. इतक्या उन्हामध्ये समोरच्या झाडांवरची हिरवळ पाहताना आश्चर्य वाटत होतं. होणारा सूर्यास्त, सूर्य मावळताना त्यांनी सोडलेले त्याचे रंग सगळे आकाशामध्ये पसरले होते आणि खाली सगळी हिरवळ दूरवरपर्यंत फक्त वेगवेगळ्या आकारांचे डोंगर आणि खाली दिसणारा झाडींमधून जाणारा रस्ता. हे फक्त अनुभवायचं, काहीच बोलायचं नाही. बरं, आता आपण आलो आहे रिसॉर्टमध्ये. उपवन रिसॉर्ट आम्ही वायनाडमध्ये बुक केलं आहे आणि हे रिसॉर्ट खूप छान आहे. म्हणजे यांचं जे इंटेरियर आहे ते मला खूप जास्त आवडलं. रिसॉर्टच्या शेजारीच कॉफीचे मळे आहेत आणि छान असे पक्ष्यांचे आवाज येत आहेत, संध्याकाळची वेळ आहे तर खूप छान वाटतंय. थोडंसं रिलॅक्स वाटलं रिसॉर्टमध्ये आल्यानंतर. आता छान आराम करायचा, रिसॉर्ट फिरायचं, स्विमिंग पूलमध्ये डुबक्या मारायचा असा आमचा प्लॅन आहे. बघूयात आता काय काय होतंय. चेक इनची वगैरे सगळी प्रोसेस करून फ्रेश वगैरे झाल्यानंतर मग आम्ही ठरवू काय करायचं ते. मी तुम्हाला रूम टूर पण देणार आहे. आणि आता आपण हे सगळं एंट्रन्स पाहतोय, हे सगळं रिसेप्शन आहे. रिसेप्शनमध्ये सुद्धा इंटेरियर अगदीच वेगळं आणि छान सुंदर असं केलं होतं.
सगळ्या अशा जुन्या गोष्टी, अँटिक गोष्टी पाहायला छान वाटतं. तर ही आहे आपली रूम. रूमसुद्धा अगदी मोठी आहे. म्हणजे रूममध्ये एक एक्स्ट्रा बेड आहे, 2 चेअर्स आहेत, सुंदर प्रशस्त असा बेड आहे, छानसा एक ड्रेसिंग टेबल, TV, त्यानंतर आपले सगळे कपडे ठेवण्यासाठी क्यूट्स असं एक कपाट आहे. मला कपाट खूपच आवडलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाथरूम खूप स्वच्छ आहे, 24 तास गरम पाण्याची सोय आहे. बाथरूम जर छान प्रशस्त आणि स्वच्छ असेल ना तर मला एक वेगळंच मानसिक समाधान मिळतं. बरं, इथे ही अशी बाल्कनी आहे, इथून दिसणारा सकाळचा व्ह्यू आता आपण पाहतोय. समोर कॉफीचा मळा आहे आणि इकडे स्विमिंग पूलसुद्धा आहे. त्यानंतर ते जे तुम्हाला सगळं दिसतंय हे सगळं रिसॉर्टच आहे. समोर रिसेप्शनसुद्धा आपल्याला रूममधून दिसतंय आणि तिकडे पुढेसुद्धा भरपूर झाडी डोंगर आहेत. उपवन म्हणजे असं थोडंसं वनामध्ये जंगलामध्ये असलेलं रिसॉर्ट असं एक नाव आहे आणि आजूबाजूला इतकी झाडी आहेत की मग ते जंगल असल्यासारखंच आहे. उटीमध्ये खूप छान अशी थंडी अनुभवली, गुलाबी थंडीची मजा घेतली, पण वायनाडमध्ये जरासं गरम वाटत होतं, जरासं गरम वातावरण होतं. आणि मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की वायनाड जर फिरायचं असेल तर वायनाडमध्ये पावसाळ्याच्या दरम्यान यावं, कारण आत्ता इथले सगळे धबधबे ऑलमोस्ट बंद होते पाणी नसल्यामुळे. आणि वायनाडपासून कूर्ग मडिकेरी अगदीच 70-80 किलोमीटरवरती असल्यामुळे कूर्ग, मडिकेरी आणि वायनाड अशी ट्रिप तुम्ही प्लॅन करू शकता. अगदी जून जुलै या महिन्यांमध्ये, म्हणजे पावसाळ्यामध्ये इथे तुम्हाला खूप छान मजा येईल. सो आता आम्ही निसर्गाची मजा घेतलीच, पण आम्हाला धबधब्यांची मजा घेता आली नाही.
ओके या.
हे सगळं ॲडव्हेंचर करायला जितेंद्रला खूप आवडतं. आणि ॲक्च्युली काय झालं, वायनाडमध्ये गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लगेचच मी आजारी पडले, रात्री मला ताप चढला, त्यामुळे मी 2 दिवस हॉटेलमध्येच रेस्ट केली होती. आणि जितेंद्र, वहिनी आणि दादा फिरत होते, त्यांनी खूप मजा केली, मी फक्त रेस्ट केली. तर हे सगळे व्हिडिओ जितेंद्रनी शूट केलेले आहेत. आता हा जो दौरा चालला आहे हा चालला आहे ग्लास ब्रिज पाहण्यासाठी. तिथे जाण्यासाठी आपल्याला जीपने जावं लागतं. आजूबाजूचा रस्तासुद्धा खूप असा जंगलामधून जातोय असं वाटतं. खडतर रस्ता आहे.
पण जो दिसणारा व्ह्यू आहे तो अत्यंत कमाल आहे. अगदी पुन्हा एकदा मी हेच म्हणेन की चित्र पाहिल्यासारखं वाटतंय. किती स्वच्छ आहे सगळं, सगळा जो व्ह्यू आहे तो किती स्वच्छ दिसतोय आणि इतक्या उन्हामध्ये झाडीसुद्धा किती टवटवीत छान आहे, हिरवळ किती आहे. आम्हाला प्लॅनमध्ये ह्या ब्रिजकडे यायचं असं काही दिलेलं नव्हतं. मेक माय ट्रिपकडून जे कोटेशन आलेलं त्यामध्ये हा पॉईंट नव्हता, पण ड्रायव्हर काकांनी आम्हाला इथे येण्यासाठी सांगितलं, जाण्यासाठी, कारण एक दोन वॉटरफॉल होते ते पण बंद होते, मग बघायचं काय. मग ड्रायव्हर काका म्हणाले आणखीन एक सुंदर प्लेस आहे ती तुम्हाला दाखवतो. आणि मग तो ग्लास ब्रिज पाहण्यासाठी ते ड्रायव्हर काका जितेंद्र दादा वहिनीला वगैरे घेऊन गेले होते. वायनाडमध्ये आम्ही 3 दिवस होतो आणि 3 दिवसामध्ये कोणते कोणते प्लेसेस कव्हर केले हे सगळं मी ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते आहे. आता ही जी जागा तुम्ही पाहताय ही आहे बनासुरा सागर डॅम. ही सुद्धा अत्यंत सुंदर अशी जागा आहे वायनाडमध्ये पाहण्यासाठी. इथं ह्या डॅमला भेट दिलीच पाहिजे. इथला हा निसर्गसुद्धा खूप छान पाहण्यासारखा आहे. इथे सुद्धा मस्त वेळ जातो आणि अगदी छान अनुभवायचं आहे इथे फक्त येऊन. काही बोलायचं नाही, बघायचं नाही, धावपळ करायची नाही, फक्त हा निसर्ग डोळ्यामध्ये साठवून घ्यायचा आणि अनुभवायचा. त्यानंतर आणखीन एक जागा वायनाडमध्ये पाहण्यासारखी आहे ती म्हणजे कर्लाड लेक. इथे लेकवरती पोहोचायला या सगळ्यांना जरासा वेळ झाला, त्यामुळे आतमध्ये जाता आलं नाही. सगळे प्लेसेस 5-6च्या दरम्यान बंद होतात, पण हे लेकसुद्धा सुंदर आहे. इथे सूर्यास्त आपण पाहू शकतो. बाहेरूनच व्ह्यू मी तुम्हाला दाखवला लेकचा. आणि हा जो रस्ता चाललाय हा चाललाय हनी म्युझियमकडे. हॉटेलमधून चेकआउट वगैरे केलं. भटकंतीचा आजचा शेवटचा दिवस आहे. सकाळी सकाळी निघालोय आपण एडक्कल केव्ज पाहण्यासाठी. एडक्कल केव्ज अगदीच पाहण्याजोगं ठिकाण आहे. वायनाडमध्ये आल्यानंतर ही जागा अजिबातच मिस करायची नाही. थोडंसं वरती जास्त चढावं लागतं. तुमचा संपूर्ण दिवससुद्धा इथे जाऊ शकतो किंवा इथे परत गेल्यानंतर तुम्ही अगदीच थकून जाऊ शकता. म्हणूनच मी तुम्हाला सांगेन की सकाळी सकाळी लवकर बाहेर पडा, नाश्ता केल्यानंतर एडक्कल केव्ज बघा, अगदी निवांत बघा, कारण हा जो ट्रेक आहे हा ट्रेक अक्षरशः 40-45 मिनिटे आपल्याला करावा लागतो, चालावं लागतं. एक तासभर आपल्याला सगळं पाहावं लागतं आणि पुन्हा येण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटे लागतात. आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंतच गेलो, माझ्या तब्येतीने साथ दिली नाही, त्यामुळे आम्ही जास्त वरपर्यंत गेलो नाही. लगेचच आम्ही परत जायला निघालो. पण माझं तुम्हाला हेच सांगणं आहे की सकाळी लवकर निघा एडक्कल केव्स पाहण्यासाठी. इथेच आम्हाला एक कॉफीचं मशीन पाहायला मिळालं, जिथे छानशी कॉफी बनत होती, ती आम्ही पाहिली आणि मग पुढे निघालो बँगलोरसाठी. एकंदरीतच उटी, कुन्नूर, वायनाड ही जी ट्रिप झाली ही खूप सुंदर झाली. ही भटकंती अगदी लक्षात ठेवण्याजोगी होती. इथला निसर्ग खूप सुंदर होता. उटीमधला, कुन्नूरमधला निसर्ग मी खूप जवळून अनुभवला. वायनाडमधला निसर्ग मलासुद्धा तुमच्यासारखा व्हिडिओमधूनच पाहायला मिळाला. जे काही जितेंद्रांनी व्हिडिओ शूट केले होते ते एडिटिंग करताना मी पाहिले. I hope तुम्हाला ही ट्रॅव्हल सिरीज आवडली असेल. लवकरच आपण छान मोटिवेशनल व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला हे सगळे ट्रिपचे व्हिडिओज कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. Bye bye.